मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी कसं खायचं हे भाजप इतकं कोणालाच माहीत नाही. आप्पासाहेब धर्माधिकारींच्या कार्यक्रमामध्ये लोक जेव्हा तडफडून मरत होते तेव्हा अमित शहा भाषण देत होते, भाषण बंद नव्हते करत. तसंच आपण पाहिलं की जेव्हा हे सरकार चोरल्या गेलं महाविकास आघाडीचं, त्यावेळेस समृद्धी महामार्गावर मोठा अपघात होऊन अनेक लोकांचे मृत्यू झाले आणि त्यांच्या चितेला अग्नी देत होते, अंत्यसंस्काराचा कार्यक्रम सुरू होता आणि त्यावेळेस हे लोक त्यांचं मंत्रिमंडळ शपथ घेत होते. तसंच नेपाळला jalgaon चे काही भाविक गेले होते, दरीत बस कोसळून त्यांचा मृत्यू झाला. कालच त्यांचे सगळे शव jalgaon त आले. अग्नी अजून शांत व्हायचा आहे, पण आमचे पंतप्रधान विश्वगुरू तिथे येऊन कार्यक्रम घेत आहेत, तिथे येऊन भाषण देत आहेत, तिथून हिरोगिरी करतात आहे, तिथून इव्हेंटबाजी करतात आहे. आमचा प्रश्न आहे, ही आपली संस्कृती आहे. तीन दिवसही पालटून नाही दिले तुम्ही, अग्नी शांत नाही होऊन दिला. म्हणजे अपना भाषण जमता मर जाए जनता, हे जे प्रवृत्ती आहे याचा आम्ही भाजपच्या निषेध करतो.